सावळी येथे उरूसआणि यात्रा उत्साहात संपन्न, अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन. मिरज तालुक्यातील सावळी येथे साकडे सुलतान यांचा उरूस व बसवेश्वर देवाची यात्रा उत्साहात पार पडली. या निमित्त मंगळवारी दिनांक 26/11/2024 रोजी झंकार बीट्स या कार्यक्रमाचं उद्घाटन प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच संमतीताई कुबेरगणे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपसरपंच निर्मलाताई Kupwade, society chairman Shashikant Chougule, vice chairman Kashibai Bandgar हे मान्यवर उपस्थित होते. बुधवार दिनांक 27/11/2024 रोजी गंधरात्र झाली. गुरुवारी दिनांक 28/11/2024 रोजी वनिता कराडकर यांचा तमाशा झाला. त्याचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस नेते कुबेर गणे यांनी केलं. यावेळी माजी सरपंच श्रीकांत डोंगरे, माजी उपसरपंच संदीप बंडगर, ग्रामपंचायत सदस्य दीपक कारंडे, बजरंग माळी, प्रदीप कोरे, अबू समलेवाले, रोहित तांबडे, प्रदीप बंडगर, तंटामुक्त अध्यक्ष प्रमोद चौगुले, पोलीस पाटील अंकुश कांबळे, भरतराजे शिंदे, श्रीपती शिंदे, अशोक कुपवाडे, राजेश साळुंके पाटील, जन आरोग्य सेवा फाउंडेशन उपाध्यक्ष सांगली जिल्हा प्रवीण कांबळे, यात्रा कमिटी अध्यक्ष धर्मेंद्र साळुंके पाटील, उपाध्यक्ष सागर बंडगर, खजिनदार नायकू पवार, सेक्रेटरी रोहित पाटील, कार्याध्यक्ष परशुराम बंडगर यांची उपस्थिती होती. MIDC Kupwad police निरीक्षक भांडवलकर साहेब यांच्या उपस्थितीत गलेफ अर्पण करण्यात आला. 29/11/2024 रोजी सकाळी 10 वाजता सायकली शर्यत सोडवण्यात आल्या. 4 वाजता कुस्ती मैदान पार पडलं. या मैदानात भाग घेण्यासाठी पंचक्रोशीतील पैलवान यांनी भाग घेतला. कुस्ती शौकीनांनी प्रतिसाद दिला. सावळीतील पैलवान संभाजी शिंदे, हर्षवर्धन मोरे, मयूर शिंदे, महिला कुस्ती अनुष्का बंडगर यांनी कुस्ती जिंकून सावळीकरांची मने जिंकली. सावळी उरूस व यात्रा शांततेत आणि मोठ्या उत्साहात पार पडली.
एक नंबरची कुस्ती चालू आहे. हजारो प्रेक्षक कुस्तीमध्ये दंग झालेले आहेत. संभाजी शिंदेने कब्जा घेतलेला आहे.
पैलवान व्हायचं म्हणजे वादळात दिवा लावल्यासारखा आहे, कारण मोहमय दुनिया आहे, निसर्डी पायवाट आहे, प्रदूषित झालेलं वातावरण, फुल्ल जवान असते, फुल्ल पावर असते, मस्तीचा सगळा खुराक खायाचा आणि साधुत्वाने राहायचा, त्याचं नाव पैलवान. आणि पोकळ दिशा लावण्याचा प्रयत्न संभाजी शिंदेचा. अशा कुस्त्या, असं मैदान, असे प्रेक्षक, असे पाहुणे. बसवेश्वर यात्राने पीर साकडे सुलतान साहेब बाबांचा उरूस. सर्व धर्म समभाव म्हणजे कुस्ती आणि सर्व धर्म समभाव म्हणजे भारत. काय दिसायला संभाजी शिंदेना.